एक दिवस घरी राहायचं नाही, दररोज शाळेमध्ये यायचं. तुम्हाला शनिवार रविवारी सुट्टी भेटते ना, त्यामध्ये आपण शेतामध्ये जायचं, थोडंसं आई वडिलांना मदत करू लागायची, आहे की नाही? तर या ठिकाणी मला सर्वजण सांगा, संविधान कोणी लिहिलं? शाबास. मग आता मला सांगा, संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे ना? मग अशाच महामानवाचे दोन लाईनी आपण गाऊया आणि तुम्हाला पण सांगतो, असे प्रयत्न करायचे बरं का. आणि अशांना खरोखरच गाणं शिकायचं आहे तर एक ॲप्स आहे बघा, रियाज ॲप्स, तिला डाउनलोड करायचं आणि त्याच्यामधनं तुम्हाला सर्वच काय संगीत शिकायला खूप सोपं आहे. आणि फालतूच्या इंस्टाग्रामवरच्या रील्स वगैरे नाही बघायचे, त्याच्यामधनं तुम्हाला काही नाही भेटणार. तुम्ही अशी हेच बुद्धिमत्ता आहे तुमची, इतरांना एंटरटेन तुम्ही करू शकता, एंटरटेनमेंट करू शकता, आहे की नाही? आणि ही सगळी कला आपण कुठला आर्ट आपण कशाच्या माध्यमातून घेतो? शिक्षणाच्या. आलं लक्षात? तर महामानवाचं सुंदर गीत आपण या ठिकाणी सादर करूया आणि लक्ष असावं सर्वांचं, शिक्षणाच्या आधारित आहे. मी शॉर्टकट घेणार आहे त्याला बरं का. आवडून राहिला ना? कार्यक्रम आवडायला ना? आणि चित्र पण आहेत बरं का. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, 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 धिक्कार गुलामीला, धिक्कार गुलामीला, बुद्धाकडे वळविले, धिक्कार गुलामीला, बुद्धाकडे वळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला चढविले. काय करतो एक कुंभार? दिवसभर माती आणतो आणि तिला तोडून सुंदर मडके बनवतो आणि त्याला सुंदर घडवतो, सुंदर आकार देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काही घडले पाहिजे, काही बनले पाहिजे. 22 प्रतीची भीमा तुम्ही दीक्षा दिली, बौद्धाच्या विचारांची भीमा तुम्ही दीक्षा दिली, प्रगतीच्या शिखरावरी, प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले, प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. बघा, आपले आई वडील रात्रंदिवस शेतात राब राब काम करतात आणि तुम्हाला या विद्या मंदिरात पाठवतात. कशासाठी? माझा मुलगा काहीतरी बनला पाहिजे, माझी मुलगी काहीतरी बनली पाहिजे या हेतूने. जीवन उधारिले पाळताना पंचशिला, झोपडीच्या खाली आता दिसू लागला बंगला, लाचारी गरिबीला, लाचारी गरिबीला तूच दूर पळविले, लाचारी गरिबीला तूच दूर पळविले. कुंभारा परी तू भीमा
समाजाला घडविले.
बघा, शिक्षण म्हणजे नोकरी लागावं या हेतूने शिकणं असं काही नाही, असं नव्हे. शिक्षण हा तिसरा डोळा आहे. तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा असेल तर शिक्षणच लागणार. तुम्हाला सर बी हेच सांगतात बरं का, आपण कुठला गुण शिकायचा असला तर शिक्षण लागतं. शिक्षण हा वाघिणीचं दूध आहे. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दूध आम्हा पाजिले गुरु गुरत्या वाघिणीचे,
तुझ्या कष्ट पायी भीमा, तुझ्या कष्ट पायी भीमा, खूप काही मिळविले. तुझ्या कष्ट पायी भीमा, खूप काही मिळविले.